सो हॅलो, आज मी सुरुवात करते इव्हिनिंगला व्लॉगची, कारण का मी काल तुम्हाला पूर्ण दिवसामध्ये म्हणजे सकाळचा तुम्हाला मी माझा दिनक्रम दाखवला, ऑफिसला जाते कशी वगैरे सगळं काही. सो म्हटलं आज आपण संध्याकाळी आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सो मी आत्ता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आत्ता आईने मला बरंच काही काही दिलं होतं गावावरून. सो आज मी असं विचार केला की अळूवडी बनवूया. सो मी आज अळूवडी बनवणार आहे. पूर्ण रेसिपी तर दाखवणार नाही कारण का आपला ब्लॉग खूप मोठा होऊन जाईल आणि मी ऑलरेडी रेसिपीची व्हिडिओ मागे पोस्ट केलेली आहे, त्यामुळे मी आज अळूवडी बनवेल. त्यानंतर जे जे काही करेल ते तुमच्यासोबत शेअर करेल. सो व्हिडिओला प्रेम देताय असंच प्रेम देत राहा आणि चला सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. तर पाहू शकता मी कालच आहे ना पानं जी आहे ते साफ करून घेतली होती अळूवडीची आणि हे मी मिश्रण बनवलेलं आहे अळूवडीला लावण्यासाठी. सो मी फुल रेसिपी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. सो आत्ता मी तुम्हाला जस्ट बनवल्यानंतर दाखवेल की माझ्या अळूवड्या कशा झाल्यात त्या. तर माझं आत्ताच आहे ना मी अळूवड्यांची जी रेसिपी तुम्हाला थोडक्यात दाखवली, म्हणजे माझ्या अळूवड्या ज्या आहेत त्या ऑलमोस्ट त्यांना पीठ वगैरे लावून झालेलं आहे. एक सेकंड दाखवते तुम्हाला. इकडे मी पाणी तापत ठेवले कारण अळूवड्या आपल्याला उकडायच्या आहेत, त्यासाठी थोडं पाणी तापलं पाहिजे. आणि इथे जे खाली आपल्याला दिसतंय नाही बघा, या अळूवड्यांना मी पीठ वगैरे व्यवस्थित मिश्रण लावून घेतलेलं आहे. आणि इकडे मी मस्त मला खिचडी भात लावलेला आहे. सो अशा प्रकारे मस्तपैकी एकदम भारी असं माझा खिचडी भात रेडी झाला आहे. आता मी अळूवड्या बनवते आणि झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. हे पाणी थोडं उकडायला लागतं आणि या जाळीला मी थोडं तेल लावून घेतले जेणेकरून हे पीठ आहे ते चिपकू नये म्हणून. सो चला, तर आत्ता मी अळूवड्या उकडायला ठेवल्यात. वेळ दाखवते बघा, मस्तपैकी बाहेर पाऊस पडतोय आणि माझ्या अळूवड्या रेडी झालेल्या आहेत, म्हणजे ह्या उकडून झालेल्या आहेत. ह्या बघा, बघू शकता तुम्ही, उकडलेला आहे प्रॉपर. शिजले का बघायचं प्रॉपर व्यवस्थित. येस, शिजलेला आहे, टेस्ट पण मस्त झाले. आता ह्याला आपण तळून नंतर खायच्या.
विचित्र दिसतात एकदम. कसं दिसतंय काळं
दिसतंय, सामान न्यायला आलाय.
ढेबरा ढेबरा.
ढेबरा, फणसाचा ढेबरा.
व्हाईट गेला पण गेला पण.
तर माझं आत्ता जेवण वगैरे पूर्ण झालेलं आहे. तुम्ही बघितलं असाल, अळूवडी बनवली होती आणि मस्त कुरकुरीत झालेली. जेवणसुद्धा झालेलं आहे. आत्ता थोडं फ्रेश झाली आहे मी. आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे 9, घड्याळ नाही आहे, <laughs> रात्रीचे 9 वाजले आहेत. आणि आता जेवून मी थोडंसं बाहेर राऊंड मारायला जाणार आहे रात्री. सो ते सुद्धा तुम्हाला मी दाखवेलच कुठे चाललेले आहे काय ते. सो इथपर्यंत व्लॉग बघताय आणि तुम्ही माझे व्लॉग एन्जॉय करताय मला दिसतंय, कारण का मला खूप लोकांच्या कमेंटसुद्धा आलेल्या आहेत की 30 मिनिटापर्यंत व्लॉग बनव, बट मला पूर्ण दिवसाच्या स्केड्यूलमध्ये असं 30 मिनिटाचे व्लॉग बनवता येणार नाही. त्यामुळे मला जितकं कनेक्ट राहता येते मी कनेक्ट राहते तुमच्यासोबत. सो भेटूया रात्री, म्हणजेच बाहेर वॉकला गेल्यानंतर. तर जसं मी तुम्हाला म्हटलं होतं की मी नाईट वॉक करायला जाणार आहे, म्हणजे थोडंसं काहीतरी एक्सप्लोअर करेल रात्री. तर मी एक्सप्लोअर नाही करणार आहे. मला खूप जास्त आहे ना बाबा फालुदा खायची इच्छा झाली होती, क्रेविंग्स आली होती, म्हणून मी चालले आता बाबा फालुदा खायला, जे की ठाण्यामध्ये आहे, तलावपालीच्या बाजूलाच आहे. स्वतः मी जाते मस्तपैकी, माझा आजचा दिवस स्पेंड झालेला आहे, जेवून मस्तपैकी चाललेली आहे मी. चला तर मग. एक नंबर आहे बाबा फालुदा, ठाण्यामध्ये तलावपालीच्या बाजूला आहे. खूप भारी लागतो, थोडं कॉस्टली आहे पण चव आणि क्वालिटी एक नंबर आहे. मी खाते, तुम्ही पण खायला या. मस्तपैकी फालुदा खाऊन आता मी चाललेली आहे घरी. इथे आपल्या ठाण्यामध्ये 101 असले जबरदस्त शॉप आहेत ना वेडिंगसाठी, एक नंबर शॉप्स आहेत.
सो आजचा माझा डे नाईटचा ब्लॉग झालेला आहे. आजचा ब्लॉग मी संध्याकाळी सुरू केला होता. सो संध्याकाळी मी जे काही केलं आणि स्पेशली बाबा फालुदा खायला आलो ते ठाण्याला, या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या. सो आजचा माझा डेचा ब्लॉग, डे नाईटचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. भेटूया उद्या. Bye bye.